13 APRIL 2025च्या 12 वाजतापासून 2 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात आरोपीने कोणत्या तरी साधनाने निवृत्त महिला अधिकारी कल्पना केशव उंदीरवाडे, वय 64 वर्षे, राहणार कल्पना विहार, नवेगाव तहसील, जिल्हा गडचिरोली यांना त्यांच्या राहत्या घरी डोक्यावर मारून त्यांना गंभीर जखमी केल्याने त्यांच्या जागीच मृत्यू झाला. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन गडचिरोली येथे अज्ञात आरोपीविरुद्ध त्यांचे भाऊ पोलीस उपनिरीक्षक मोहन सोनकुसरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दिनांक 14 APRIL 2025 रोजी रात्री 1 वाजून 40 मिनिटांनी कलम 103 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील अनोळखी आरोपीने कोणत्या तरी स्वरूपाचा पुरावा अथवा दुवा मागे सोडलेला नसल्याने सदर गुन्ह्यातील अनोळखी आरोपीचा शोध घेण्यास, त्यास अटक करणे व गडचिरोली पोलिसांपुढे मोठे आव्हान आहे. त्यानंतर तपास पथकांनी साक्षीदार तसेच इतर पुराव्यांच्या मदतीने संशयित इसम नामे विशाल ईश्वर वाडके, वय अंदाजे 40 वर्ष, राहणार एटापल्ली, तहसील एटापल्ली, जिल्हा गडचिरोली, सध्या राहणार कल्पना विहार, सुयोगनगर, नवेगाव तहसील, जिल्हा गडचिरोली याला तपासाकरिता ताब्यात घेतले. त्याच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याचे निष्पन्न झाल्याने विशाल ईश्वर वाडके यास सदर गुन्ह्यातील दिनांक 18/4/2025 रोजी अटक करण्यात आले. maharashtra TV 24 करिता हरेंद्र मडावी, गडचिरोली.
दिनांक 13/4/2025 रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास सुयोगनगर एरिया हद्दीमध्ये एक सेवानिवृत्त महिला अधिकारी, ज्यांचे नाव कल्पना केशव उंदीरवाडे होतं, वय 64 वर्ष, त्यांचे कोणतेही अज्ञात इसमाने अज्ञात कारणाने शस्त्राचे मारून त्यांना जीवे ठार मारण्यात आला होता. आणि सदर गुन्ह्याचे गंभीरता बघून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिली आणि मागचे 4 दिवसामध्ये कंटिन्युअस वेगवेगळा पथक तयार करून तपास करून फक्त कोणतेही पुरावा नसताना आणि कोणतेही लीड्स नसताना तांत्रिक पुराव्याच्या आधारावर आणि गोपनीय माहितीच्या आधारावर आज त्याच सेवानिवृत्त महिला अधिकारी यांचे भाडेकरू विशाल वाडके यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आलं आहे. त्यांचे सखोल विचारपूसमध्ये त्यांनी गुन्हा केल्याचे निष्पन्न झालेलं आहे आणि त्यांचेवर झालेला कर्जामुळे आणि उसनवारीचे पैसे परत करण्याचे उद्देशाने आणि चोरी करण्याच्या उद्देशाने त्यांनी ते सेवानिवृत्त महिला अधिकारी यांना जीवे ठार मारले आणि त्यांचे शरीरावर असले 3 सोन्याचे दागिने चोरून नेले होते आणि तेच पैशाने त्यांनी त्यांचे कर्ज परतफेड करण्याचे प्रयत्न केले आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने ते मागच्या 4 दिवसामध्ये तपास करून गडचिरोली पोलीस दल, स्थानिक गुन्हे शाखा आणि गडचिरोली पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांना हे गुन्हा उघडकीस आणलेला आहे. आज आरोपीला कोर्टमध्ये पेश करून त्यांचे 5 दिवसाचे पोलीस कोठडी गडचिरोली पोलीसला भेटला आहे आणि या गुन्ह्याचे तपास पुढे गडचिरोली पोलीस करत आहे.